नमस्कार मंडळी, माझं नाव शैलेश देशपांडे. Reshanmadhali Bhasha या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मंडळी, ज्ञातांपासून अज्ञातांपर्यंत या दुसऱ्या पर्वातली आज मी सादर करणार आहे 14वी कविता. कवितेचं नाव आहे अहिंसा. मंडळी, अहिंसा हा शब्द आपण उच्चारला की डोळ्यासमोर येतात त्या शौर्याच्या गाथा आणि मौनाचे मथळे. अहिंसा ही बऱ्याच वेळा इतिहासाच्या चरख्यामध्ये चुरगळलेलीच असते. बोस्टन जवळ नॉर्टन या गावात राहणाऱ्या ज्योती जोशी यांनी 1967 मध्ये काढलेल्या the man and the machine या चित्राकडे बघून असेच काहीसे विचार आपल्या मनात येतात. 1975 साली हे चित्र ज्योती जोशी ताईंकडून एका दर्दी रसिकानं विकत घेतलं आणि आता ते बोस्टन जवळच्या माल्बोरो गावामध्ये प्रायव्हेट कलेक्शनमध्ये आहे. तुम्ही जेव्हा या चित्राकडे बघाल तेव्हा तुम्हाला या चित्रामध्ये यंत्रवत दिसणारी माणसं, यंत्राप्रमाणे दिसणारी माणसं, ओढली जाणारी शरीरं आणि भावनाहीन चेहरे यांनी मला आठवण करून दिली की शांतता ही कधी कधी दुसऱ्या प्रकारची हिंसाच असते. ही कविता ही केवळ एक गहन सामाजिक टिप्पणी जरी असली तरी ती केवळ शब्दांचीच नव्हे तर मौनाची देखील कविता आहे. तर आता सादर करतो Reshanmadhali Bhasha या दुसऱ्या पर्वातली 14वी कविता. कवितेचं नाव आहे अहिंसा. काळाच्या चरख्यात गाडल्या गेलेल्या असंख्य मृतात्म्यांना हुतात्मा म्हणण्यासाठी केलेली धडपड म्हणजे अहिंसा. काळाच्या चरख्यात असंख्य मृतात्म्यांना हुतात्मा म्हणण्यासाठी केलेली धडपड म्हणजे अहिंसा. प्रत्येकाने स्वतःला गांधी समजत काळाआड गेलेल्या प्रेतांना प्रीत म्हणून जवळ घेणं म्हणजे अहिंसा. प्रत्येकाने स्वतःला गांधी समजत काळाआड गेलेल्या प्रेतांना प्रीत म्हणून जवळ घेणं म्हणजे अहिंसा. तसंही हिंसा असंही हिंसा म्हणजे अहिंसा. तसंही हिंसा असंही हिंसा म्हणजे अहिंसा. धन्यवाद. मंडळी, ही कविता कशी वाटली हे अभिप्राय देऊन जरूर कळवा. आणि हो, जर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि माझ्या फेसबुक चॅनलला देखील सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या भागात, तोवर धन्यवाद.